IPLचं 16वं पर्व इतर IPLच्या पर्वांपेक्षा वेगळंच असणार आहे, कारण या पर्वात प्रत्येक संघातील खेळाडूंपासून ते कर्णधारांपर्यंत नवे खेळाडू पाहायला मिळणार आहेत. काही दिवसांपूर्वी IPLमधील सर्वात यशस्वी संघ असलेल्या मुंबई इंडियन्स संघाचा कर्णधार रोहित शर्मा याच्याऐवजी यंदाच्या IPLमध्ये हार्दिक पांड्याकडे संघाची धुरा सोपवण्यात आली. त्यामुळे सर्वच चाहत्यांमध्ये नाराजी पाहायला मिळते. तर आता मुंबई इंडियन्स नंतर सनरायझर्स हैदराबादनेही आपल्या संघात मोठा बदल केला आहे. त्यामुळे सर्वच क्रिकेटप्रेमींमध्ये चर्चांना उधाण आलंय. तर पाहूया सनरायझर्स हैदराबादने संघात काय बदल केले. IPL सुरू होण्यापूर्वी सनरायझर्स हैदराबादच्या संघात आता मोठा बदल झालाय. सनरायझर्स हैदराबाद संघाने आपला कर्णधार बदललाय. यापूर्वी हैदराबादच्या कर्णधारपदी एडन मार्क्रम होता, पण आता त्याला कर्णधार पदावरून काढण्यात आलंय. त्याच्याऐवजी ऑस्ट्रेलियाचा वेगवान गोलंदाज पॅट कमिन्स याच्याकडे संघाची धुरा सोपवण्यात आली आहे. सातत्याने अपयशाला सामोरं जावं लागत असल्याने सनरायझर्स हैदराबाद संघाच्या फ्रँचायझीने असा निर्णय घेतल्याची माहिती समोर येते. त्यानुसार आत्तापर्यंत हैदराबादच्या संघाला IPLमध्ये चांगली कामगिरी करता आलेली नाही. सातत्याने त्यांना अपयश मिळत आले. केवळ एकदाच डेव्हिड वॉर्नर संघाचा कर्णधार असताना हैदराबादने जेतेपद जिंकले, पण त्यानंतर सातत्याने ते शेवटच्या 4 संघात पाहायला मिळत आहेत. त्यामुळे यावेळी त्यांनी IPLच्या लिलावात मोठी खेळी करत पॅट कमिन्सवर बोली लावत संघात घेतलं. दरम्यान पॅट कमिन्सच्या नेतृत्वाखाली ऑस्ट्रेलियाने वन डे वर्ल्ड कपला गवसणी घातली आहे. त्यामुळे त्याच्याकडे नेतृत्वाचा चांगलाच अनुभव आहे. हैदराबादच्या संघाला आतापर्यंत चांगले नेतृत्व मिळाले नव्हते, त्यामुळे त्यांनी यावेळी कर्णधार बदलला असून संघाची धुरा आता कमिन्सकडे सोपवली आहे. तुम्हाला सनरायझर्स हैदराबाद संघाने घेतलेल्या निर्णयाबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.